वॉलड्रॉपमध्ये लय दिवस झाले असे एकावर एक आम्ही ड्रावर बनवले नव्हते. बघू शकता असे एक सहा इंचाचं आहे, वरती चार इंचाचं आहे, हे असे ड्रावर बनवलेले आहे. तर सेंटरला ड्रावर दिलेली, खाली ट्रॉल्या वगैरे होत्या पण त्या नाही दिले. तर मधात ड्रावर आलेले आहे सेंटरला. तर बघू शकता हे असा एक वॉलड्रॉपचा गेटअप येतो आहे. आणि त्याच्यावर नंतर इथं मधामध्ये बघू शकता इथं डेली यूजचे कपड्यासाठी दिलेलं आहे. त्याच्यानंतर इकडल्या साईडला पण तसेच सेम ड्रावर आहेत खालीवरती आणि मधामध्ये सगळे फोल्डिंग शेल्फ आहे. तर या अशा प्रकारे हे वॉलड्रॉपचा पूर्ण लुक दिसतोय. तर बघा या असं वॉलड्रॉप दिसते, या अशा पद्धतीने वॉलड्रॉप आहे. हे असं पूर्ण वॉलड्रॉप अशा पद्धतीचं आहे.